मोफत दोन धाम यात्रा. मंदिराबाहेर साफसफाई करणाऱ्या सेवकांना व कीर्तनात गायक वादक चोपदार टाळवादक आदी सर्वसामान्य कीर्तनकारांना यात्रा मोफत दर्शन. बंडूकाका बच्छाव, संस्थापक बारा बलुतेदार मित्रमंडळ मालेगाव. बंडूकाका हे नेहमी आगळेवेगळे व सामाजिक हिताचे उपक्रम राबवितात. कधी आग पीडित बांधवांना तर कधी गरिबांच्या मुलीच्या लग्नात लाखोचा आहेर, तसेच कोरोना काळातील रुग्णसेवा व राम रहीम हॉस्पिटल सुरू, तर स्पर्धा परीक्षांचे आयोजन. दोन हजार अठराच्या दुष्काळात सिंधुताईंच्या हस्ते पाच टँकर, दोन वैकुंठ रथ, दोन शवपेट्यांचे लोकार्पण, घरचा वैद्य म्हणून स्वागत तोडकरांचे व्याख्यान, तर कधी आदिवासी नवरदेव हेलिकॉप्टरने आणणे, गोरगरीब सर्वरोग निदान शिबिर, भव्य इफ्तार पार्टी आदी उपक्रम राबवत असतात. त्या अनुषंगाने यावेळी तालुक्यातील कीर्तनकार, वादक, मंदिराबाहेरील साफसफाई करणारे सेवक, कधीच जे तीर्थयात्रा करू शकत नाही त्यांना यासाठी एकवीस दिवस बंडूकाका बच्छाव हे मोफत दोन धाम काशी विश्वेश्वर, अयोध्या राम मंदिर, नेपाळ काठमांडू, पशुपतीनाथ ज्योतिर्लिंग ते जगन्नाथपुरी इत्यादी सत्तावीस ते अठ्ठावीस तीर्थस्थळांना दोन धामांच्या यात्रेसाठी मालेगाव तालुक्यातील पन्नास यात्रेकरूंना वीस ते एकवीस दिवसांच्या यात्रेसाठी व्ही आय पी स्लीपर कोचने येणाऱ्या फेब्रुवारी ते मार्च महिन्यात पाठविणार आहेत. यासाठी लागणारा सर्व खर्चही बंडूकाका बच्छाव व बारा बलुतेदार फाउंडेशन सहकारी करणार आहे. त्यासाठी तालुक्यातील शेकडो कीर्तनकारांचा व यात्रेकरूंचा छोटेखानी कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. मनोगत व्यक्त करताना बंडूकाका म्हणाले, माझ्या आईवडिलांची चार धाम यात्रा त्यांच्या स्वतःच्या बलबुत्यावर स्वखर्चाने झाली आहे. त्यांची सेवा करण्याची संधी मला लाभली नाही. म्हणूनच मंदिराबाहेर साफसफाई करणाऱ्या सर्वसामान्य सेवकांनाच मायबाप मानून तीर्थयात्रेला मी पाठवत आहे. या तीर्थयात्रेची प्रेरणा मला बबीभाऊ कवडे यांनी एकोणवीस वर्ष सलग हजारो शिवभक्तांची अमरनाथ यात्रा घडवली. भरतभाऊ लाडके ज्यांनी आपल्या अल्पकमाईमधून शंभर ते एकशे पन्नास गोरगरीब लोकांना बालाजी व वैष्णोदेवीचे दर्शन घडवून आणले. दीपक शिंदे द्याने यांनी देखील हजारो महिलांना कुबेर प्रयाग यात्रेला पाठविले. तर मग आपण देखील कीर्तनकार बांधव व मंदिराबाहेरील गोरगरीब सेवकांची तीर्थयात्रा घडविली पाहिजे. हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की वादळामध्ये अनेक घरे वाहून जातात, पण मालेगावामध्ये बंडूकाका नावाचे जे वादळ आहे त्यांनी नैसर्गिक आपत्तीत कधी अग्निपीडितांचे, कधी कोरोनाबाधित रुग्णांची सेवा देत अनेकांची घरे सावरली आहेत. धार्मिक अस्तित्व धार्मिक आस्तिक आदर्श शेतकरी आधार बाबा आहिरे यांच्या कुटुंबाने स्वर्गीय राजूबापू आहिरे यांच्या पुढाकारातून तुकाराम महाराजांचे मंदिर बांधले. आळंदी येथे भक्तनिवास बांधून वारकऱ्यांची सोय केली.
धार्मिक कार्याबद्दल व दीपक शिंदे, भरतभाऊ लाडके यांनी अनेक गोरगरिबांच्या यात्रा घडवून आणल्या म्हणून, त्याचप्रमाणे शाफिक अँटी करप्शन यांनी हजारो अपघातामधील रुग्णांची व बेवारस प्रेतांचे ज्यांच्या त्यांच्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कार केले म्हणून त्यांचा बारा बलुतेदार मित्रमंडळातर्फे सन्मान करण्यात आला. सदर प्रसंगी मदन बापू गायकवाड, संजयजी देवरे, समाधान ठोंबरे, स्वप्नील देवरे, हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज, हरिभक्तपरायण मधुकर माऊली वडगाव, जितू बापू देसले, जितूभाऊ ठाकूर, साबीर हाजी भाई, महिला कीर्तनकारांसह शेकडो कीर्तनकार बांधव यावेळी उपस्थित होते. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाबद्दल बंडू काकांचे कीर्तनकार बांधूंकडून व सर्व स्तरातून तोंड भरून कौतुक होत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण. अ, आज पूर्ण या ठिकाणी पूर्ण हरिभक्त मंडळी आपण या ठिकाणी बोलवलेली आहे, अ, जे ज्ञानदान करणारी आहे आणि त्यांच्या अ, हातातून नेहमीच चांगले कार्य या ठिकाणी आपल्याला अ, घडताना दिसत आहे. आपण त्या सर्व मंडळीला या ठिकाणी बोलवलं, आपण त्यांचा स- अ, सत्कार या ठिकाणी केला. अ, नक्की हे काय आयोजन आणि कसलं प्रयोजन होतं, नक्की काय सांगणार आहात या बाबतीत?
तालुक्यामध्ये अनेक मंदिरं आहेत. मंदिरांमध्ये पुजारी बांधवही असतात आणि मंदिराच्या बाहेर झाडझूड करणारे, साफसफाई करणारे बी गरीब बांधव असतात. पुजारींना दान धर्माचा कुठला ना कुठला मेवा आणि सेवा केलेलाचा मेवा मिळतो, दोन पैसे मिळतात. पण बाहेर जे उत्स्फूर्ती उत्स्फूर्तपणे साफसफाई करणारे आहेत, यांना काही दोन पैसे मिळत नसतात. हे सर्वसामान्य कुटुंबात असतात. मी चंदनपुरीला कायम जात असतो. गिरजामाय म्हणून एक त्या ठिकाणी वृद्ध माऊली आहे. गेल्या तीस पस्तीस पंचवीस तीस वर्षापासून ती मंदिराच्या बाहेरची साफसफाई करते. मानधन तिला दीड दोन हजार रुपये आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिला जेव्हा येता जाताना भेटतो, दक्षिणा देतो किंवा खुशाली देतो, तेव्हा तिने इच्छा व्यक्त केली होती की जेजुरीचा मला खंडोबा राया बघायचा आहे, मल्हार बघायचा आहे जेजुरीचा, पण मी कुठून जाणार भाऊ म्हणे. तर माझी काही मी त्या माऊलीकडनं प्रेरणा घेतली आणि तालुक्यामध्ये बी काही मंडळीने, भरत लाडके आहेत, ध्यानाचे दीपक शिंदे आहेत, की यांनी हजार महिलांना कुबेरा प्रयागला पाठवलं ऋषी पंचमीच्या निमित्ताने. या लोकांकडनं प्रेरणा घेतली, यांना चारीधामला पाठवावं असं मला वाटलं आणि म्हणून मी या गरीब लोकांना ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही त्यांना मी यात्रेला पाठवते. कारण पुत्राची जबाबदारी असते की आई बापांना यात्रेला घेऊन गेलं पाहिजे चारीधामला. माझे आई वडील इतके सक्षम होते की त्या मायबापांनी त्यांच्या बलबुत्यावर स्वतःची चारीधामची यात्रा करून घेतली. ती सेवा माझ्या हाती नाही आली तर ती मी हे गरीब जे आहेत हेच मायबाप मानून यांच्या यांना ती दोन धामची या एकोणतीस तीर्थक्षेत्रांची एकवीस दिवसाची V I P sleeper coach गाडीने ही यात्रेची सेवा देत आहे.
अ, खरं तर अ, ह्या बघायला गेलं तर अनेक जण आपली एक स्वार्थाची पोळी भाजून त्या ठिकाणी आपला स्वार्थ साधत असतो, परंतु या तालुक्यामध्ये एक आपली वेगळी छाप आहे. अ, आपले जे कार्यातून अनेक उपक्रम आपण अ, राबवत असतात, अनेक गोरगरिबांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभे राहत असतात. अ, नक्की आज ह्याच एवढी सर्व मंडळी या ठिकाणी होती आणि त्यांच्याही मुखातून तेच शब्द आज बाहेर पडताना आपल्याला दिसले, या बाबतीत काय सांगणार आहात?
करता करविता परमेश्वर आहे.
मी मला स्वतःला भाग्य समजतो की परमात्मा माझ्या हातून हे सेवाभावी काम करून घेतो, याचा मला खूप आनंद आहे. ही देवाने दिलेली जबाबदारी आहे, ईश्वराची जबाबदारी आहे. देवाला ह्या गरीब लोकांना बोलवायचं, मी यांना पाठवत नाही. परमात्मा आणि शिव व्यंकटेश्वर असतील, जगन्नाथपुरीचे जगतपालन हरी असतील, ज्योतिर्लिंग महादेव असतील, ही यांची इच्छा आहे की या भक्तांनी दर्शनाला यावं. त्यांनी जे नेक काम केलेले आहेत, चांगले काम केलेले आहेत, सेवा केलेली मंदिराच्या बाहेर, तर ती कुठेतरी पोहोचली देवापर्यंत. देवाला त्यांना बोलवायचं आहे तर ते त्यांच्याकडे आर्थिक सक्षमता नाही, तर माझ्यासारख्याला मी जी सेवा करावी असा जो भाव दिला, हा देवाने दिला, हे देव बाप्पांनी करून घेतलं, माझ्या हातून करून घेतलं, मला ती सद्बुद्धी दिली, हे माझं परमभाग्य.
अ, खूप खूप धन्यवाद. बघा, आपल्यासोबत अ, बंडू काका बच्छाव होते. एक जर आयुष्यामध्ये जगायचं असलं तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागत असतो आणि ते आपल्याला द्यावं लागतं. या पद्धतीने आज त्यांनी पूर्ण हरिभक्त मंडळी या ठिकाणी अ, एकत्रित बोलवली आणि पुढं तीर्थ जे काही चारधाम यात्रेचं जे अ, पुढचं नियोजन होतं ते या ठिकाणी त्यांनी अ, आपल्या माध्यमातून या कार्यक्रमातून त्यांनी या ठिकाणी सर्वांना अ, आमंत्रित केलं आणि त्या पुढची रूपरेषाही या ठिकाणी सांगितली गेली. अ, खरोखर अ, असे काही जे मंडळी असतात ही खूप बोटावर मोजण्या इतके काही अ, असे माणसं आपल्याला आयुष्यात कुठेतरी मिळत असतात आणि त्या माणसांनी अ, कुठेतरी पुण्याचा एक वाटा त्यांनी इथे या ठिकाणी उचललेला आहे आणि गोरगरिबांसाठी ही तीर्थधाम यात्रा अ, अ, पाठवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आखलेलं आहे. अ, खूप खूप धन्यवाद काका. अ, हरिभक्त जे कीर्तनकार असतील, अ, ज्ञानदान करणारी मंडळी असेल, ती या जागेवरती एकत्रित बोलवली आणि हा खूप मोठा अ, हरिमेळा या ठिकाणी भरला जणू काही असं म्हणूया.
हो हो हो.
अ, या बाबतीत आपण पुढं काय सांगणार आहोत? एक राजकारणी व्यक्ती ह्या गोष्टी करताना फार क्वचित दिसतो आणि आज या ठिकाणी एवढा सर्व मेळावा या ठिकाणी भरलेला आहे.
नाही, वास्तविक पाहता खरं जर पाहिलं तर राजकारणाबद्दल आपल्याला ज- सगळ्यांचा आदर तर आहे, त्याविषयी विशेष आदर म्हणजे आमच्या काकांबद्दल आहे की बघा ना की वास्तविक आपल्याला राजकारणाबद्दल बोलायचं नाहीये. विशेष हा वैष्णवांचा मेळावा भर- भरवला, करता करविता अर्ध पुण्य लाभे या न्यायाप्रमाणे, आणि तीर्थयात्रा जो करतो आणि जो करून घेतो त्याला अर्ध पुण्य लाभतं, या न्यायाप्रमाणे त्यांनी अगदी कौतुकास्पदच मी त्यांच्या कार्याचा गौरव करणार आहे. आणि विशेष म्हणजे मी पुढील कामासाठी पुन्हा त्यांना धन्यवाद देतो.
टीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी जो पूर्ण हरिभक्तांचा या ठिकाणी मेळा भरला, एक कीर्तनकार जे होते, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, पूर्ण हरिभक्त मंडळी या ठिकाणी बोलवली गेली. अ, ही कशासाठी बोलवली आणि ज्यावेळेस या ठिकाणी त्या विषयावरती बोललं गेलं त्यावेळेस आपण अचानक भावूक झालात, आपल्या डोळ्यातून अ, अश्रू बाहेर पडले. असं काय झालं की आपल्याला रडावंसं वाटलं?
खरोखर काकांचं कार्य महान आहे. ते महान कार्य सगळं ऐकल्यावर आपाप.
अ, खरं तर बघायला गेलं तर बघा की अनेक या आयुष्यामध्ये अनेक मंडळी आपल्याला भेटत असतात, अनेक लोक मिळतात. अ, कोणी साथ सोडून जातं, कोणी अ, संगतीही राहतात, परंतु काही लोक असे बोटावर मोजणे इतके असे असतात की ते काही आठवणींना पुन्हा म्हणजे असं भावूक करून टाकतात. तसं या ठिकाणी या काकांचं कार्य महान आहे.
या महान
अ, त्यांनी अनेक आपल्या कार्यातून उपक्रम राबवले आणि त्याच्यातून गोरगरिबांसाठी खूप मोठा एक भक्कम आधार अ, त्यांनी दिला आणि त्याच गोष्टीतून आज बरीचशी मंडळी आपण या ठिकाणी बघतो आहोत. हरिभक्त मंडळी आहे, हे सर्व लोक प्रवचनकार कीर्तनकार आहेत आणि आज त्यांच्या ह्या बोलण्याने, त्या काकांच्या बोलण्याने आज काही मंडळी या ठिकाणी जे एक धडधड हजारो लोकांच्या समोर कीर्तन करणारी मंडळी आज आनंदाश्रू अ, अ, डोळ्यातून ढाळते आहे. आपण आपल्या दृश्याच्या माध्यमातून आपण बघू शकता. अ, काही अजून काही बोलणार आहात की शब्दच नाहीये?
काहीच बोलू वाटत नाही काकांच्याबद्दल. एकदम महान कार्य आहे. असं कार्य पांडुरंग चरणी अर्पण करतो. पांडुरंग त्यांच्याकडून ही सेवा करून घ्यावं मी.
अ, बघा, त्यांनी शेवटी असंही म्हटलं आहे की माझ्याकडं आता त्यांच्यासाठी शब्दच नाहीये की इतकं कार्य त्यांचं मान आहे. अ, इथून पुढेही पांडुरंग भगवंत परमात्मा त्यांच्याकडून असेच कार्य करून घेऊ अशी त्यांनी श- आपली एक इच्छा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.